नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लोणी मार्केटहून गाई खरेदी करायची असतील तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. आता गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकाच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आहेत. आता याच्यामध्ये काही वीस प्लस, पंचवीस प्लस, तीस प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई आहेत. बाराही महिने गाई मिळणार आहेत. कोणत्याही वारी जा तुम्ही, कोणत्याही वारी त्यांना कॉल वगैरे करा, तुम्हाला गॅरंटीच्या गाई मिळतील बाराही महिने. आता लोणीचा जो बाजार आहे हा बुधवारच्या दिवशी बाजार भरतो, पण तुम्ही इतर दिवस जरी गेले तरी तुम्हाला गाय मिळणार आहे तिथं. आता गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एचएफ जातीच्या तुम्हाला गाय मिळतील खात्रीच्या. जर तुम्हाला दूध चेक करायचं असेल तर तुम्हाला दूध वगैरे चेक करून मिळणार आहे तिथं गाई. आता बरेच शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून गाय वगैरे ख खरेदी केलेली आहे. आपल्या चॅनलला तसे व्हिडिओ पण आलेले आहे. जर तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर तुम्ही सागर मापारी यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. तुम्हाला आपण नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आता गाई वगैरे बघा तुम्ही, याच्यामध्ये या सर्व दोन दात चार दात अशा गाई आहेत. हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही गायींची.